ठिकाणी रोहित सरांनी या ठिकाणी अखंड महाराष्ट्राला दाखवून दिलं. ही फलटण तालुका बैलगाडी संघटनेची एकी त्यांना दाखवून दिली.
सुटला सेमी फायनल 3 सुटला आणि 3चा रण संग्राम चालू झाला. 3 मध्ये कोण होतंय? सेमीला पात्र नाही, फायनलला पात्र.
एक नंबर तासाला गाडी बाहेर येते बघा.
लढत चालू आहे. पलीकडे जीवा आणि वडवाडीकरांचा संग्राम, अलीकडे सम्राट पळतोय, बादल पळतोय, लढत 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 पलीकडे बैजा. रती महारथी सगळे एकत्र आहेत, परंतु ही लक्षात घ्या, ही शर्यत आहे आणि शर्यत म्हटलं की एका नाण्याच्या दोन बाजू, छापा आणि काटा, हार आणि जीत. सेमी फायनल 3चा निकाल, सेमी फायनल 3चा निकाल आहे. 3 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 5 वळून धावले.
मत येणार
सेमी फायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी मुकुंद कोंडाकर स्वराज इंडस्ट्रीज वडवाडी भोर.
जरा काय घायला आलाय.
या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला मुकुंद कोंडाकर स्वराज इंडस्ट्रीज वडवाडी.